नांदेड जिल्ह्यातील अतिवृष्टीने नागरिकांचे मोठं नुकसान झालं आहे. पाणी घरात शिरलं, संसार उद्ध्वस्त झालाय, परंतु प्रशासन मात्र मौन बाळगून बसलेलं दिसतंय. अशा परिस्थितीत नांदेड वाघाळा महानगरपालिकेचे काँग्रेसचे माजी नगरसेवक आता थेट रस्त्यावर उतरले आहेत. त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. या आंदोलनाचं नेतृत्व माजी उपमहापौर अब्दुल गफार करत असून प्रशासनाने तातडीने नुकसानग्रस्तांना मदत न केल्यास हे उपोषण पुढे अधिक तीव्र करण्यात येईल, असा इशारा त्यांनी दिला आहे.
नांदेड जिल्ह्यात अलीकडच्या काळात झालेल्या अतिवृष्टीमुळे शहरी भागातील नागरिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. विशेषतः नदीकाठच्या वस्त्यांमध्ये पाण्याचा प्रचंड तडाखा बसला असून अनेक घरांमध्ये पाणी शिरल्याने लोकांचे संसार उद्ध्वस्त झाले आहेत. घरातील वस्तू, धान्य, कपडे, घरगुती सामान सगळं वाहून गेलं. पण दुर्दैवाची बाब म्हणजे या नागरिकांना अद्याप कोणतीही सरकारी मदत मिळालेली नाही. या निषेधार्थ काँग्रेस पक्षाचे माजी नगरसेवक आणि माजी उपमहापौर अब्दुल गफ्फार यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केलंय. अब्दुल गफ्फार यांनी प्रशासनाला स्पष्ट इशारा दिलाय की आम्ही मदतीची मागणी करीत नाही, आम्ही हक्क मागतो आहेत. आमचे नागरिक बेघर झाले आहेत. प्रशासनाने तातडीने नुकसानग्रस्तांना मदत द्यावी, अन्यथा हे उपोषण थांबणार नाही. दरम्यान जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची गर्दी वाढू लागली असून पोलीस बंदोबस्तही वाढविण्यात आलाय. नागरिक आता प्रशासनाकडून ठोस निर्णयाची मागणी करत आहेत.
कार्यालयासमोर आमरण उपोषण करतायत, काय मागण्या आहेत?
ऑक्टोबर नोव्हेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये आम्ही जे एक निवेदन दिलं होतं, सप्टेंबर महिन्यामध्ये जे नांदेड शहरामध्ये अतिवृष्टी झाली होती, नंतर 10 दिवसानंतर महापूर आला होता. त्याचे जे सर्वे होता, लाभार्थ्याच्या घरामध्ये जो 10-12 दिवस जो पाणी शिजला होता, ते नागरिकाचं खूप नुकसान झाला होता. आम्ही सर्व माजी नगरसेवकांनी माग डिमांड केली होती, जे सर्वे झाला होता ते लोकांना 12,000 लोकांना जे यादी जाहीर झाली होती त्यामध्ये तकरीबन लाभार्थीचे नाव समावेश केले नाही म्हणून आणि नाव समावेश झालं नाही म्हणून आज आम्ही ऑक्टोबर 20 ला जिल्हाधिकाऱ्याला निवेदन दिले होते की उरलेले जे लोक लाभार्थी आहेत त्यांना यादीमध्ये नाव समावेश करून सर्वे करून त्यांना अनुदान वाटप करण्यात यावं म्हणून आमचा एक निवेदन होता. नंतर आमच्या निवेदनवर जिल्हाधिकारी व प्रशासनाने काय दखल घेतली नाही म्हणून आज 3 तारीखला आम्हाला अमर उपोषणवर बसावं लागेल आणि आमची डिमांड पूर्ण होती नाही तर आम्ही हे अमर उपोषण असंच कंटिन्यू चालू राहणार. आमच्यासोबत आज 16 नगरसेवक अमरण उपोषण बसलेले आहे आणि साखळी आमरण उपोषण आहे. 5-5 दिवस 5-5 नगरसेवक असं आम्ही टप्प्याटप्प्याने बसणार आहे आणि हे आमरण उपोषण आमचं असंच जारी राहणार.
खासदार साहेब पण आले होते आपल्या.
खासदार साहेबांनी आज आम्हाला इथे आमरण उपोषण ते जो आमचे बसलेले माजी नगरसेवक यांना भेट दिली आणि जे त्यांच्याकडे जे लोक जातात ना लाभार्थी त्यांच्याकडेही जातात, ते लाभार्थीचं जे म्हणणं होतं आज खासदार साहेबांनी इथे येऊन मांडले.